सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे बावन्न. मोक्ष तुमचा देवा तुम्ही दुर्लभ तो ठेवा. मोक्ष तुमचा देवा तुम्ही दुर्लभ तो ठेवा. मज भक्तीची आवडी नाही अंतरी ते गोडी. मज भक्तीची आवडी नाही अंतरी ती गोडी. आपला प्रकारा करा जतन दातारा. आपल्या प्रकारा करा जतन दातारा. तुका म्हणे भेटी पुरे एकची शेवटी. तुका म्हणे भेटी पुरे एकची शेवटी. मोक्ष तुमचा देवा तुम्ही दुर्लभ तो ठेवा. मज भक्तीची आवडी नाही अंतरी ते गोडी. अर्थ महाराज देवाला म्हणतात, हे देवा, तुमचा तो मोक्ष की काय आहे तो मोठा दुर्लभ आहे. तो तुम्ही तुमच्या जवळच ठेवा, मला नको. त्याची मला आवड नाही. मला फक्त भक्तीचीच आवड आहे. अहो उदार देवा, तुम्ही जे नाना प्रकारचे मोक्ष देता ते तुमच्याजवळ सांभाळून ठेवा. तुमची शेवटची भेट होणे एवढेच मला पुरेसे आहे. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे त्रेपन्न. नामपाठ मुक्ता फळाच्या ओवनी हे सुख सगुनी अभिनव. नामपाठ मुक्ता फळाच्या ओवनी हे सुख सगुनी अभिनव. तरी आम्ही झालो उदास निर्गुण भक्तीची मना मोक्ष नहे. तरी आम्ही झालो उदास निर्गुण भक्तीची मना मोक्ष नहे. द्यावे घ्यावे ऐसा येथे उरे भाव जाय ठाय ठाव पुसोनिया. द्यावे घ्यावे ऐसा येथे उर भाव जाय ठाया ठाव पुसोनिया. तुका म्हणे आता अभयदान करा म्हणा विश्वंभरा दिले ऐसे. तुका म्हणे आता अभयदान करा म्हणा विश्वंभरा दिले ऐसे. नामपाठ मुक्ता फळाच्या भुवनी हे सगुण स सुख सगुनी अभिनव.
अर्थ आपल्या भक्तीबद्दल महाराज मोठ्या प्रेमाने म्हणतात, हरीच्या नामाचा जप करणे ही एक मोत्याची माळच ओवलेली आहे. सगुण भक्तीच्या मार्गात हे सुख फार नवलाचे आहे. म्हणून आम्ही निर्गुणविषयी उदास झालो आहोत. कारण आम्हा भक्तांच्या मनात मोक्षाची इच्छा येत नाही. मोक्ष आम्हाला आवडत नाही. या सगुण स्वरूपाच्या ठिकाणी देवाजवळ बोलण्या चालण्याचा, घेण्या देण्याचा व्यवहार चालतो. त्यात एवढे सुख आहे की निर्गुणबद्दल ठाव ठिकाणा विचारण्यात काय अर्थ आहे? हे देवा विश्वंभरा, मला अभयदान द्या. तुला अभय दिले असे एकदा तुमच्या मुखाने म्हणा, म्हणजे मला सर्व पोचेल. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे चौपन्न. भव सिंधूचे काय कोंडे, दावी वाट चाले पुढे. भव सिंधूचे काय कोंडे, दावी वाट चाले पुढे. तारू भला पांडुरंग, पाय भिजोनी दी अंग. तारू भला पांडुरंग, पाय भिजोनी दी अंग. मागे उतरिले बहुत पैलतीरी साधू संत. मागे उतरिले बहुत पैलतीरी साधू संत. तुका म्हणे लाग वेगे जाऊ तयाची मागे. तुका म्हणे लाग वेगे जाऊ तयाची या मागे. भवसिंधूचे काय कोंडे, दावी मज चाले पुढे. भवसिंधूचे काय कोंडे, दावी वाट चाले पुढे. तारू भला पांडुरंग, पाय भिजोनी दी अंग. अर्थ महाराज विठ्ठलाबद्दल म्हणतात, स्वतः पांडुरंग पुढे चालून आपल्याला वाट दाखवीत आहे. मग या संसार सागरातून पलीकडे जाणे काय कठीण आहे? हातपायांना भव समुद्राचे पाणी लागू न देता पलीकडे नेणारे पांडुरंगरूपी उत्तम तारू आहेत. या तारवाच्या आधाराने पूर्वी पुष्कळ साधुसंत पार गेले. आपणही त्याच धोरणाने तत्परतेने त्यांच्या मागे जाऊ. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे पंचावन्न. नाही साजत हा मोठा मज अहंकार खोटा.
नाही साजत हा मोठा मज अहंकार खोटा. असे तुमचा रजनेर संत पायीचा वहाण. असे तुमचा रजरेन संत पायीचे वाहन. नाही स्वरूपी ओळखी भक्तिभाव करी देखी. नाही स्वरूपी ओळखी भक्तिभाव करी देखी. नाही शून्याकारी शर ओळखी अक्षरी. नाही शून्याकारी शर ओळखी अक्षरी. नाही विवेक या ठाई आत्मा अनात्मा ते काही. नाही विवेक या ठाई आत्मा अनात्मा ते काही. काही नव्हे तुका पाया पडेन हे एका. काही नव्हे तुका पाया पडेन हे एका. नाही साजत हा मोठा मज अहंकार खोटा. नाही साजत हा मोठा मज अहंकार खोटा. संतांनी तुकाराम महाराजांची स्तुती केल्यावर ते म्हणतात, अहो मला या स्तुतीचा अहंकार शोभत नाही. माझी तशी योग्यता नाही. मी तुमच्या पायाची धूळ आहे किंवा तुमच्या पायाचे वाहन आहे. मला स्वरूपाची ओळख नाही. दुसऱ्याचा भक्तिभाव पाहून मी पण तसा भाव दाखवितो. मला शून्य कळत नाही आणि क्षर अक्षर यांना विवेकही कळत नाही. आत्मा आणि अनात्मा याचे ज्ञानही मला नाही. माझ्या ठिकाणी भक्तिमार्गातला कोणता अधिकार नाही. पण एक ऐका, तुमच्या पाय पडावे एवढेसे मला कळते. सार्थ तुकाराम महाराज गाथा अभंग तीनशे छप्पन. सत्य साचे खरे नाम विठोबाचे बरे. सत्य साचे खरे नाम विठोबाचे बरे. येणे तुटती बंधने उभयलोकी कीर्ती जेणे. येणे तुटती बंधने उभयलोकी कीर्ती जेणे. भाव ज्याचे गाठी त्याशी लाभ उठा उठी. त्याशी लाभ उठा उठी. भाव ज्याचे गाठी त्याशी लाभ उठा उठी. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा. सत्य साचे खरे नाम विठोबाचे बरे. अर्थ विठ्ठलाच्या नामाबद्दल महाराज म्हणतात, विठोबाचे नाम सत्य आहे, खरे आहे. या नामाच्या प्रभावाने संसाराचे बंधन तुटते व इह परलोकी कीर्ती होते. हरीविषयी त्याच्या मनी श्रद्धा आहे. त्याचे हरीचे चिंतन केले तर त्याला तात्काळ हरीची भेट होते. भोळ्या भावाने विठोबाचे नाम गाणारा तो भक्त असतो. तो कलिकालाला कसे जिंकतो हे जाणतो. तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.